आजच्या जगात स्वतःला busy ठेवलं पाहिजे हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला सांगायला नको. नाहीतर खाली दिमाग शेतान का घर व्हायला वेळ लागत नाही हे मात्र खोटं नाही. चला, त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तुम्हाला वाटत असेल की आज ही अशी का अचानक बोलायला लागले, तर मला एक अनुभव आला आहे की आपण जर रिकामं असलो, स्वतःला busy ठेवलं नाही, तर आपलं जे डोकं आहे त्याच्यात काय काय विचार येतात आणि आपण कुठे भरकटत जातो याचा मला चांगलाच अनुभव आला आहे. तर तुम्ही म्हणाल तू busy नाही कशावरून, तर एक वर्षापूर्वी म्हणजे आजच्याच वर्षाला माझे ब्लॉगिंग कंटिन्यू चालू होती. मुलांचं स्कूल, बाकीची कामं, खूप स्वतः मी busy झाले होते. आणि गेल्या 8-10 दिवसापासून मी खूप रिलॅक्स झालेली होती, म्हणजे स्वतःला busy मी ठेवलंच नव्हतं. टाइमपास माझा जास्त चालू होता. ब्लॉग शूट केला केला, नाही केला तरी ठीक आहे, मुलांना सोडायला गेली तर गेली, नाही तर मग यांना सांगत होते. आणि असं करून करून झालं काय की शरीर असं स्थूल बनलं, डोक्याला काही चालनाच भेटत नव्हती आणि त्या डोक्यामध्ये वेगळे वेगळे घाणघाण विचार हे यायला लागलेले आहेत. त्यावेळेस असं वाटलं की अरे हे काय चाललंय, माझ्या डोक्यामध्ये असे विचार काय येत आहे, मी काय एवढी अशी झाली आहे. त्यानंतर मला कळलं की मी गरजेपेक्षा जास्त फ्री झाले, स्वतःला busy ठेवलं नाही, त्यामुळे माझ्या डोक्यामध्ये नको नको ते विचार यायला लागले. त्यापेक्षा जर आपण पहिल्यांसारखं busy राहिलो, ब्लॉगिंग स्टार्ट ठेवलं आणि मुलांमध्ये जास्त इन्व्हॉल्व झालो तर आपलं खाली दिमाग शेतान का घर होणार नाही हे मला लगेच जाणीव झाली. आणि मी पुन्हा ठरवलं की नाही, आजपासून मला पुन्हा ब्लॉग स्टार्ट करायचे आणि माझ्या यूट्यूबमध्ये मला खूप असं गुंतून जायचं आहे की जे मी माझं चॅनल मॉनिटाईज होण्यापर्यंत एवढे कष्ट केले, एकही दिवस खाडा नाही टाकला ब्लॉगचा, आणि ते मी आता एवढं लाईटली कसं घेते हे मला अशी जाणीव झाली की अरे खूप जणांची की चॅनल मॉनिटाईज होत नाही आणि आपलं झालं आहे तर आपण एवढं लाईटली घेतोय की डॉलर बनतील तेव्हा बनतील, जे होईल तेव्हा होईल, असं का विचार बरं मी करते, हा सगळा विचार माझ्या डोक्यात आला आणि मी पुन्हा सुरुवात केली माझ्या डेली व्लॉगिंगला. कारण खरंच हे ना मला खूप अनुभव आला आहे त्या 8 दिवसांमध्ये की स्त्रीने busy असणं किती महत्त्वाचं आहे. टाइमपास करून आजच्या जगात काहीच साध्य होणार नाही. स्वतःची ओळख ही स्वतः निर्माण केली पाहिजे. आणि नाही म्हटलं तरी मला आता 1200-1300 लोकांची माझी फॅमिली आहे, ते मला ओळखता आहेत, तर त्यांच्यासाठी मी माझा रोजचा एक व्हिडिओ नाही घेऊन येऊ शकत का? त्यांच्यासाठी मी माझं डेली रुटीन शेअर नाही करू शकत का? हे सगळे विचार माझ्या डोक्यात आले आणि फायनली तुमच्याकरता मी पुन्हा आले.
तर आजपासून मी डेली व्लॉगिंग स्टार्ट करणार आहे. रोज एक व्हिडिओ आला पाहिजे असा मी निश्चय केलेला आहे. आणि म्हटलं आपण कसं आळस करतो, आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा करू, असं होतंय आणि माझं व्लॉगिंग हे थांबून गेलं. पण नाही, आता पुन्हा जोमाने मी सुरुवात करणार. तर आता इथे मी माझ्या कामांबद्दल बोलते. तर इथं ऑलरेडी सकाळी माझा स्वयंपाक वगैरे झालेला होता, परमचा टिफिन वगैरे बनवलेला होता आणि त्यानंतर घेतलेला होता मी किचन कट्टा साफ करायला. आणि इथं जवळपास वाजलेले होते 11:30 आणि माझं 11:30 12च्या आत टोटली सगळं काम हे आवरलं जातं. कारण नंतर परमला झोपेतून उठवून त्यांना त्याला जेवू वगैरे घालणं, स्कूलसाठी रेडी करणं, हे सगळी कामं माझ्या मागे लागलेली असतात. आणि त्यात माझं एक काम होतं डेली व्लॉगिंगचं, ते बंद झाल्यामुळे थोडी मी रिलॅक्स होऊन गेली होती आणि खूप सारा टाइमपास माझा चालू झालेला होता की जो मला खरंच करायचा नव्हता. आणि आळस सगळ्यात मेन कारण आहे आपले आळस, की एकदा आळस केला की आपल्याला ते काम करावं असं वाटत नाही. आणि बघा इथे माझ्या परमचा उद्योग, मला असं वाटलं की तो झोपलेलाच आहे आणि त्याने उठून अक्षरशः सगळा कुंकू आहे की जो कपाळाला लावून घेतलेला होता. आणि तुम्हाला पहिले पण मी सांगितलेले की त्याला खेळणे आवडत नाही, पण त्याला देव खेळायला खूप आवडतात, त्यामुळे तो सगळ्या देवांना कुंकू लावत बसलेला होता. मग मी म्हटलं चला खेळतोय तर खेळण्यामध्ये पटकन त्याचं जेवण होऊन जाईल, म्हणून मी त्याला पोळीचा काला मोडत होते. आणि शक्यतो मी परमला काला मोडूनच खाऊ घालत असते सकाळी, जेणेकरून त्याची रेसेस दुपारी 3 वाजता होते. आणि मुलं कसे स्कूलमध्ये कधी टिफिन खातात कधी खात नाही किंवा खेळण्यामध्येच राहून जातात, त्यापेक्षा त्याने जर पोटभर जेवण करून गेला तर मला पण टेन्शन राहत नाही. म्हणून मी त्याला मस्त पोळीचा काला करते आणि तो त्याला 12:15 12:30ला खाऊ घालते, जेणेकरून त्याचं पोट हे मस्त असं भरलेलं असतं. आणि मग जातो माझा परम स्कूलला. आणि त्याचं एकदम मस्त आहे बरं का, सकाळी उठायचं, पुन्हा झोप घ्यायची, 2 तास झोपायचं, नंतर उठायचं, मग जेवण, तयारी आणि स्कूल. किती छान असतं नाही असं लहान मुलांचं जीवन. म्हणजे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला कसलंच टेन्शन नव्हतं, फक्त अभ्यास, स्कूल आणि मज्जा. आणि आता बघा खरंच लहानपण ना हे कधीच जाऊ नये असं वाटतं. त्यानंतर घेतला मी परमला टिफिन पॅक करायला. तर मग मी केलेली होती मुगाची डाळ आणि पोळ्या. आणि आता तुम्ही मला म्हणालच की त्याला प्लास्टिकचा टिफिन नको देत जाऊ, स्टीलचा देत जा, तर मी त्याला स्टीलचाच देत होते. पण त्याने हा शिवायचा जुना टिफिन तो बघितला आणि तेव्हापासून तो त्याने माझ्याकडे हट्टच केला की मला शिवायचाच टिफिन पाहिजे. मग शेवटी मी त्याला शिवायचाच टिफिन द्यायला लागले. पुन्हा त्याच्यासाठी वॉटर बॉटल भरली आणि त्याला मी स्कूलसाठी रेडी करत होते.
तर असं काही माझी सकाळची धावपळ आहे की जी सगळ्याच स्त्रियांची असते, गृहिणींची असते, तशीच माझीही असते. आणि मग सगळे कामं झाले की मी माझ्यासाठी वेळ काढत होते व्हिडिओ करण्यासाठी. तो वेळ मी बंद केला होता. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, मी इतका टाइमपास सुरू केलेला होता की डायरेक्ट दुपार झाली की झोपून घ्यायचं, मस्त बाहेर बसायचं, गप्पा टप्पा करायच्या आणि मस्त असं रिलॅक्ससारखं चाललेलं होतं. त्यामुळे काय होतं, शरीराला हा स्थूलपणा येतो, फ्रेशनेसपणा जाणवत नाही आणि एकदम असे डोक्यात पण घाण विचार घर करायला लागतात. त्यापेक्षाही बरं होतं की मी डेली व्लॉगिंग टाकत होती आणि कंटिन्यू माझ्या डोक्यामध्ये हाच विचार असायचा की उद्या कोणता कंटेंट देऊ, उद्या काय व्लॉग शूट करू, उद्याचं टायटल काय देऊ, थंबनेल काय देऊ, हा विचार कंटिन्यू माझ्या डोक्यात राहायचा. आणि गेले चॅनल मॉनिटाईज झाल्यापासून माझं अक्षरशः म्हणजे असं पूर्ण रिलॅक्स फील झाल्यासारखं होतंय आणि मी काहीही माझ्या यूट्यूबकडे लक्ष देत नाही आहे, याची मला म्हणजे खूप खंत वाटली आणि असं वाईटही वाटलं की अरे हे काय मी करते. ते बघा, आमचे देव आहेत की जे एनी टाईम सोप्यावरच असतात. सोफा नाही तर खिडकी हा त्या देवाऱ्यांचं देवघरच आहे असं म्हणावं लागेल. आणि इथे झालेली होती संध्याकाळ. संध्याकाळ म्हणण्यापेक्षा 7:30 7:45 वाजले होते. स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि तोपर्यंत मुलांनी नेहमीप्रमाणे सोफ्यावर घाण करून ठेवलेली होती आणि खाली पण स्टाईली पूर्ण घाण झालेली होती. त्यामुळे सगळं आवरलं की मला पुन्हा एकदा झाडू आहे की हा घराला मारावाच लागतो. पहिले मी मारत नव्हती 7:30 8ला झाडू, कारण म्हणतात की नंतर झाडू मारू नये दिवा लावून झाल्यानंतर. पण मग नाईलाज आहे, मुलांचं घर आहे, ते घाण करतातच आणि मला हा झाडू आहे की जो परत एकदा मारावाच लागतो. आणि इथे माझी आता टोटल कामं आवरलेली होती रात्रीची सगळी, फक्त जेवण बाकी होते. मग तोपर्यंत म्हटलं शिवायचा अभ्यास घेऊया. तर बघितलं तर शिवाय आमचं नेहमीप्रमाणे त्याचं आवडतं काम जे आहे ड्रॉइंग, ते तो करत बसलेला होता. आणि तेवढ्यात आले दूधवाले भाऊ की ज्यांच्याकडे मी दूध घेण्यासाठी बाहेर गेले आणि माझा परम आहे की ज्याचं काही कमीच होत नाही आगाऊपणा, आणि शिवाय की जो नेहमीप्रमाणे आला तुम्हाला ड्रॉइंग दाखवायला. तर माझ्या शिवायची ड्रॉइंग आहे की खूप छान आहे आणि मस्त असं तो काढत असतो. आणि इथे त्याला कळलं की मम्मी आता घरात येईल, त्याच्या आधीच तो मागे चालला गेला आणि मला कळलंच की याने काहीतरी उद्योग हा केलाच. तर असं काही आजचा व्हिडिओ होता. तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं की माझं जे रिकामं डोकं झालेलं आहे ते किती घाण घाण विचारांनी भरायला लागलेलं होतं आणि कसे कसे विचार हे डोक्यात यायला लागलेले होते. त्यामुळे स्वतःला busy ठेवणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं झालेलं आहे. आणि आता मी फालतू विचारांमध्ये माझा वेळ घालणार नाही आणि शक्यतो मी पुन्हा माझ्या यूट्यूबकडेच लक्ष द्यायचं असं मी ठरवलं आहे. आणि डॉलर जितके जमा होतील तितके, पण मला माझे व्हिडिओ बंद करायचे नाही आहे. आणि जसं माझं पहिल्यापासून बिझी शेड्यूल होतं तसंच मला ठेवायचं आहे. आणि पुन्हा मी तुमच्यासाठी डेली व्लॉग दररोज एक व्हिडिओ आणण्याचा नक्कीच प्रयत्न मी करणार आहे.
तर तुमच्यासोबत पण असं काही घडतं का की एक दिवस व्हिडिओ नाही केला तर दुसऱ्या दिवशी पण व्हिडिओ शूट करावा असा वाटत नाही? तर मला हे नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्यासारखी कंडिशन कोणाकोणाची होऊन जाते तेही मला नक्की सांगा की एक दिवस आराम केला की भरपूर दिवस आराम करावासा वाटतो, हे कोणाकोणासोबत होतं तेही मला नक्की कमेंट करा. चला मग घेऊन येईन मी तुमच्यासाठी पुन्हा एक छानसा व्हिडिओ. आणि शक्यतो आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या मुलांना की मी पुन्हा छान छान व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत बाय.